हाय फ्रेंड्स, अण्णा मम्मींनी हे मला गिफ्ट आणलंय आणि हे आहे Princess. किती क्यूट आहे ना.
काय आहे रे बाळ?
आणि हे eraser आहेत आणि ते अंगठी आहे एक.
वाव, परी आहे, हाऊस आहे डॉलचं, अंगठी आहे, युनिकॉर्न आहे. अरे वा, परीची गाडी आहे. किती काय काय आणलं ग इरा?
हा, आणि ते काय तर लागलंय परीच्या गाडी. आता खोलूया.
मग दाखव बघू आम्हाला खोलून.
कसं खोलू?
कर ना ओपन. थांब मी दाखवतो.
मला खोला येत ना. खोलून दाखवते आता मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघ, लय आहे, एक लय मोठं सरप्राईज आहे माझं. आजचा दिवस छान होणार आहे. आणि हे बघा,
आजचा दिवस काय चांगला आहे?
कारण की आज मला त्यांनी गिफ्ट आणले ना. हे का फाड.
मग गिफ्ट आणलं की दिवस चांगला होतो का?
हा, हे बघा, फाडतीच आहे आता मी. बघत राहावं नसतं तुम्ही. हे बघा, वाव, किती मला खूप आवडलं. आता मी याला असं काढते. कसं काढायचं याला? वाव, किती भारी आहे अंगठी. हे का किती क्यूट आहे आमची अंगठी.
छान आहे ना? अजून काय दाखव.
इथे ठेवते, मानते मी सेट करणार आहे. अरे डोळा इथे आहे कसा? युनिकॉर्नच्या युनिकॉर्नला जोडणार बरं. हे आहे युनिकॉर्न आणि त्याचा डोळा कुठे गेला?
असं ते दाखव काय आता ते बघू.
हे बघा, ह्याला डोळा बी आहे आणि ह्याचा युनिकॉर्न. ह्याला पंख आहेत असे मोठे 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 पंख आहेत, असे उडतो की की. तर मी ह्याला ठेवते असं. हो, छान आहे. इथे ठेवते, माझी अंगठी ठेवते आणि हे पंछी गगन उलटी फिलो मस्त गगन में. हा, आता मी ना हिची गाडी काढणार आहे आणि आम्ही हिला टकलं बी करू शकतो.
कोणाला ग?
हिला.
का ग असं करायचं?
हा, दीदी काढती. हे बघा.
केस निघतात तिचे.
हा.
नको काढू, नको.
दीदी काढणार.
हां, दीदीचं सेम आहे ना ग?
हे देखो, आणि ही आहे तिची गाडी. आणि हे बघा,
हां, गाडी आहे रे.
हे का बोल.
हां, त्याच्यात ती बसते ना आतमध्ये.
हा, ते आतमध्ये बसत.
आणि हे तिचा ना एक छोटूसा मोठूसा ताज आहे.
अरे वा.
ताज.
अरे वा.
हिला घालू नाही शकत आपण.
नाही काय, नुसतं खोटा खोटा दिलाय.
हे का, हे हिचं हाईट वाला घर आहे. हे बघा, काढू शकतो आपण ह्याला.
काय आहे ते?
हे आहे ते घर आहे.
वाव, बघू, मस्त आहे का?
घर आहे हे.
बघू, इकडं बसवू दे मला.
बघा, घर आहे.
वाव, पॅलेस आहे का तिचा?
अंकुटीच आहे.
वाव इरा, किती छान आहे का ते.
हा, हे बघा.
पॅलेस आहे.
हे बघा.
Thank you बोललीस का अण्णांना?
कोणाला?
Thank you म्हणलीस का?
हा, हे बघा.
चला, बाय करा इरा सगळ्यांना.
बाय बाय, उद्या भेटतो तुम्हाला.